मला आश्चर्य वाटतं की मे बी बेंजामिन फ्रँकलिननं चष्म्याचा पहिल्यांदा शोध लावला, त्याच्या आधी लोक काय करत असतील, म्हणजे चाळीशी झाल्यावर तर त्यांची अतिशय भयंकर त्रास होत असणार आहे. तीन महत्त्वाच्या म्हणजे टाईपचे चष्मे आहेत जे अवेलेबल आहेत आणि जे आपण वापरू शकतो. सगळ्यात पहिल्यांदा ज्यांना दूरचा चष्मा बिलकुल नाही, म्हणजे आतापर्यंत त्यांनी कधीच चष्मा वापरलेला नाहीये, तर बऱ्याचदा त्यांना एक ऑप्शन हा अवेलेबल असतो, हा रेडीमेड चष्म्यांचा. म्हणजे याच्यामध्ये काय असतं की फक्त जवळचा चष्मा दिलेला असतो. ओके, याच्यामध्ये काही डिसएडव्हान्टेजेस आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल, समजा माझ्याकडे फक्त हा जवळचा चष्मा आहे आणि मी तो घालतोय आणि मी समजा कॉम्प्युटर वापरायला किंवा वाचताना वापरतोय तो, पण ज्यावेळी आपल्याला दूरचं बघायचं असतं त्यावेळी आपल्याला काय करावं लागतं, असं करून बघावं लागतं. त्यामुळे मग अशी सवय लागते की वाचताना आपण असं करतोय आणि वरनं आपण सारखं बघतोय. बऱ्याच लोकांना लांबचा चष्मा ऑलरेडी असतो, नंबर असतो आणि आता त्यांना जवळचा लागलेला असतो. तर अशा लोकांसाठी दोन पद्धतीचे चष्मे उपलब्ध आहेत. त्यातली एक जी पूर्वीपासून चालू आलेली पद्धत आहे ती म्हणजे बायफोकल ग्लासेस. ओके, ही बायफोकल ग्लासमध्ये काय असतं, खालच्या बाजूला हे एक गोल हेमी सर्कल असतं ज्याच्यामधून आपल्याला जवळचं दिसत असतं आणि जो वरचा भाग असतो त्याच्यातून आपल्याला दूरचं दिसत असतं. काही वेळा याचं डी बायफोकल पण असतं, म्हणजे ह्या हेमी सर्कलपेक्षा हे उलटं हेमी सर्कल किंवा एक्झिक्युटिव्ह म्हणजे पूर्ण अर्धा खालचा भाग जवळचा, असे याचे काही प्रकार उपलब्ध आहेत. फायदा हा आहे की आपल्याला लांबचं बघायसाठी असं करून बघायची गरज नाही, कारण लांबचा नंबर आपल्याला दिलेला आहे. जवळचं बघताना मात्र आपल्याला एक काळजी याच्यामध्ये, म्हणजे ज्याचा एक डिसएडव्हान्टेज असा आहे की ज्यांना कॉम्प्युटर स्क्रीन यूज आहे, म्हणजे ज्याला आम्ही इंटरमिडिएट डिस्टन्स म्हणतो, म्हणजे थोडंसं आपल्याला हाताच्या अंतरावर किंवा लांब धरायची गोष्ट असते, त्याला जर तुम्हाला ह्याच्यातून बघायचं असेल तर बऱ्याचदा तुम्हाला असं मान करून पुढे जाऊन असं वाचावं लागतं. ओके, म्हणून अशा लोकांना बऱ्याचदा मग मानेचा त्रास चालू होतो, कारण ही आपली जी मानेची स्थिती आहे ही नैसर्गिक नाही आहे आणि त्यामुळे आपल्या मानेचे जे डिस्क्स आहेत त्याच्यावर जास्त प्रेशर येऊ शकतं आणि सतत असं वापरल्यामुळे मानेचा त्रास अशा लोकांना चालू होतो. आणखी याचा एक डिसएडव्हान्टेज म्हणजे जर आम्ही आपण जिन्यावरनं खाली उतरतोय, चढतोय, ओके, दुसरं आपण जरी वाहन चालवतोय कुठलंही, तर त्यावेळी आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की वरचा जो भाग आहे तो फक्त डिस्टन्स म्हणजे लांब. लांब कशाला म्हणतो आपण, एक मीटरपेक्षा जे काही दूरचं आहे ते सगळंच लांब आहे. म्हणजे आपण जर गाडी चालवतोय तर गाडीच्या समोर आलेली कुठली व्यक्ती किंवा वस्तू ही आपल्या दृष्टीनं लांब आहे, जरी ती चाकाच्या जवळ असली तरी एक मीटर अंतरावर आहे. याचा अर्थ आपल्याला ती ह्या भागातूनच बघायला पाहिजे. त्यामुळे गाडी चालवताना थोडीशी मान आपल्याला खाली ठेवून मगच चालवायला लागते, नाहीतर मग बऱ्याच पेशंटची तक्रार असते की मी जर ही गाडी चालवताना आपण जर मान अशी करत असू तर सगळं वर खाली दिसतं, म्हणजे सगळीकडे स्पीड ब्रेकर दिसायला लागतात. त्यामुळे हे लक्षात घ्या, तुम्हाला ज्यावेळी गाडी चालवायची आहे त्यावेळी थोडीशी मान खाली घेऊन आपल्याला वरच्यातूनच पाहायला पाहिजे. त्याचप्रमाणे जिन्यावरनं खाली उतरताना सुद्धा असं करून बघायला पाहिजे. बऱ्याचदा आपण असं करून चालायला लागतो जिन्यावरनं खाली, कारण ही सवय असते. जर पूर्वी आपण लांबचा जवळचा वापरलेला नसू, फक्त लांबचा वापरला असू, तर आपण असं चालत जातो आणि त्यावेळी पुन्हा जिना म्हणजे जिन्याची पायरी चुकायची शक्यता असते, तुम्हाला तुम्ही धडपडू शकता, पडू शकता.
हो. हं.
त्यामुळे जिन्यावरनं खाली उतरणार सुद्धा आपल्याला असं मान खाली करून खाली जाणं म्हणजे खाली उतरणं हे महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात मोठा डिसएडव्हान्टेज ॲडव्हान्टेज असा आहे की दिसतं, बरोबर, समोरच्या माणसाला लक्षात येतं की बाबा याची चाळीशी उलटलेली आहे, हा आता वय झालेला आहे आणि ते गोल आहे, याचा अर्थ त्यांना बायफोकल वापरला आहे.
हं.
तर स्टाईल बेटर करण्यासाठी आणि तसेच काही ॲडिशनल ॲडव्हान्टेज असणारा चष्मा उपलब्ध आहे, त्याचं नाव आहे प्रोग्रेसिव्ह स्पेक्स. ओके, तर हा प्रोग्रेसिव्ह जो स्पेक्स असतो, जो अर्थात मी सुद्धा स्वतः वापरतो, याचा ॲडव्हान्टेज काय आहे की याच्यामध्ये लांबची दृष्टी आणि जवळची दृष्टी ही दोन्ही एक एकाच नंबरमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये एक इंटरमिजिएट झोन सुद्धा आहे. ओके, जो आपल्याला साधारणतः साठ सत्तर सेंटीमीटर पुढेच्या वाचनासाठी उपयोग. आणि हे जो चेंज होतोय नंबर तो ग्रॅज्युअली म्हणजे स्लोली चेंज होतोय आणि तो एकदम चेंज होत नाही, म्हणजे जसा गोल असतो तसा काही दिसत नाही. त्यामुळे समोरच्या माणसाला हे लक्षात येत नाही की यांना चाळीशीचा नंबर घातलाय का रेग्युलर चष्मा घातलेला आहे. त्यामुळे मला वाटतं एक फॅशनच्या दृष्टीनं सुद्धा it looks better की तुमच्या पर्सनॅलिटीला तो मॅच होतो. आणखी त्याच्याहून अर्थात महत्त्वाचा एक ॲडव्हान्टेज असा आहे की ज्यांना डेस्क जॉब आहे, ज्यांना कॉम्प्युटर बघायचं आहे, दूरचं बघायचं आहे आणि खूप जवळचंही लिहायचं आहे, यांना ॲडव्हान्टेज असा आहे. मी मगाशी जो बायफोकल चष्मा आपण बघितला त्याच्यामध्ये मी सांगितलं की त्यांना बऱ्याचदा कॉम्प्युटर बघायला असं करून बघावं लागतं, त्याचा ह्याच्यामध्ये जो डिसएडव्हान्टेज आहे तो निघून जातो, कारण याला इंटरमिजिएट झोन दिलेला असल्यामुळे आपण सरळ बघून म्हणजे सरळ डोकं ठेवून सुद्धा जस्ट डोळा जरी खाली नेला आणि आपल्याला कॉम्प्युटर त्याबरोबर डिस्टन्सला सेट असेल तर आपल्याला कॉम्प्युटर अगदी आरामात दिसू शकतो. आपल्याला असं करून बघायची गरज लागत नाही. आणि त्यामुळे अर्गोनॉमिकली म्हणजे आपल्याला डोक्याची पोझिशन, बसण्याची पोझिशन हे डेस्क युजर्सना खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे खूप फायदा होतो. त्यामुळे this is of course advantages. तिसरा मी सांगितलं जसं गाडी चालवताना किंवा जिन्यावरनं खाल उतरताना चढताना याला सुद्धा सिमिलर इश्यू असतोच. म्हणजे तुम्हाला खाली जर तुम्ही बघितलं खालच्या म्हणजे जवळच्या ह्याच्यातून तर तुम्हाला वर खाली दिसू शकतं. रिलेटिव्हली बायफोकलपेक्षा ह्याच्यामध्ये जंप स्लो होतो कारण ग्रॅज्युअली वाढत जातो त्यामुळे. पण तरीसुद्धा तुम्हाला जिन्यावरनं उतरताना, गाडी चालवताना थोडंसं डोकं खाली घेऊन वरच्या भागातून बघणं हे फार महत्त्वाचं आहे. तर हे जे फर्स्ट टाइम यूज करत असतील अशा टाईपचा चष्मा ह्यांनी या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. हे जर तुम्ही लक्षात घेतलं तर तुम्हाला हा चष्मा अडॅप्ट होणं हे अतिशय इझी होऊन जातं. ओके.